इकडे महागड्या वाहनांची राज्याबाहेर होणारी नोंदणी थांबवण्याकरता मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक अतिशय महत्त्वाचा निर्णय झालाय. वाहनांच्या कराची कमाल मर्यादा 20 लाखांपर्यंत निश्चित करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला. आतापर्यंत महाराष्ट्रात महागड्या वाहनांवर सरसकट 20% कर लावला जात होता. त्यामुळे 1 कोटीपेक्षा जास्त रकमेच्या वाहनांची राज्यामध्ये नोंदणी करण्याकरता करापोटी मोठी रक्कम मोजावी लागायची. त्यामुळे ग्राहक महाराष्ट्राऐवजी परराज्यात वाहनांची नोंदणी करायचे. त्यामुळेच राज्याच्या वाहतूक विभागाचंही मोठं नुकसान व्हायचं. मात्र मंत्रिमंडळाने कराची कमाल मर्यादा 20 लाखांपर्यंत निश्चित केल्यामुळे 1 कोटीपेक्षा जास्त किमतीच्या वाहनांची राज्यात नोंदणी करणं सोयीस्कर होणार आहे.
यापूर्वी कसं होतं की ज्या जास्त किमतीच्या car होत्या, म्हणजे काही काही car अडीच अडीच कोटी रुपये किमतीच्या असतात, तर अशा कार्सचा जो tax आहे तो 20% अशी मर्यादा त्याची फिक्स केलेली होती. म्हणजे 2.5 कोटीची जर car असेल तर त्याचा tax त्याच्या 20% येणार. म्हणजे तर आता ती मर्यादा म्हणजे तो 50 लाख tax आला असता, तर आता ती मर्यादा 20 लाखांवर आणली आहे. तर त्या एक्सेसिव्ह टॅक्सेशनमुळे असं सरकारचं असं म्हणणं आहे की गाड्या बाहेर रजिस्टर होत होत्या, तर त्या त्या गाड्या बाहेर रजिस्टर होण्याचं प्रमाण कमी होईल असं त्याच्यामागे धोरण दाखवण्यात आलेलं आहे.